नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या Nikam's Gurukulमध्ये. तर आज आपण सरकारी परीक्षांसाठी म्हणजे सर्व गव्हर्नमेंट एक्झामसाठी काही महत्त्वाचे वीस प्रश्न पाहणार आहोत. जास्त वेळ न घालवता सुरू करूया. प्रश्न पहिला, एल सी एम व एच सी एफ यामध्ये योग्य संबंध ओळखा, म्हणजेच लसावी आणि मसावी यामधील संबंध ओळखायचा आहे. तर आपण लेक्चरमध्ये पाहिले आहे, लसावी व मसावी यांचा गुणाकार हाच त्या दोन संख्यांचा गुणाकार असतो, त्यामुळे आपला ऑप्शन सी बरोबर आहे. एल सी एम गुणिले H C F is equal to पहिल्या दोन संख्यांचा गुणाकार. प्रश्न दुसरा, एका संख्येचा पंचवीस टक्के म्हणजे दोनशे असेल तर संख्या किती? आपण ती संख्या एक्स म्हणू. याचा आपल्याला किती पाहिजे? पंचवीस टक्के पाहिजे. म्हणजे काय येणार? एक्सचा पंचवीस टक्के, टक्क्याबद्दल काय येणार? छेद शंभर, बरोबर. या एक्सचा पंचवीस टक्के किती आहे? दोनशे आहे. तर आपल्याला ती संख्या विचारली म्हणजे एक्स विचारले, त्यांचा भागाकार केला पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चौक शंभर, म्हणजे काय येणार? एक्स गुणिले एक छेद चार बरोबर किती आलं? दोनशे आलं. हा चार छेदात आहे, या ठिकाणी अंश जाणार आणि गुणाकार होणार, म्हणजे एक्स बरोबर दोनशे गुणिले चार म्हणजे किती आलं? एक्स बरोबर आठशे. तर ती संख्या कोणती असणार आहे? आठशे, ऑप्शन सी. पुढचा प्रश्न, एका वस्तूवर वीस टक्के सूट दिली व नंतर दहा टक्के जीएसटी लावला, अंतिम किंमत कशी मोजाल? म्हणजेच पहिला आपण त्या वस्तूवर वीस टक्के सूट दिल्या, त्यानंतर त्याच्यावर दहा टक्के जीएसटी लावलाय, म्हणजे पहिला सूट असणार आहे व नंतर जीएसटी असणार आहे. म्हणजे कसं असणार आहे? सूट लागू करून त्यावर जीएसटी लावला. ठीक आहे. परत बघा, दहा कामगार वीस दिवसात काम पूर्ण करतात, पाच कामगारांनी तेच काम किती दिवसात पूर्ण होईल? काम आणि दिवस यांमध्ये व्यस्त प्रमाण आहे, म्हणजेच जसे कामगार वाढतील तसे दिवस कमी होतील व जसे कामगार कमी होतील तसे दिवस वाढतील. म्हणजे कसे येईल, दहा कामगारांना जर वीस दिवस लागत असतील तर पाच कामगारांना या दिवसांच्या दुप्पट किती? चाळीस दिवस लागणार. कारण का? कामगार कमी झाले त्यामुळे दिवस वाढणार, त्यामुळे जर कामगार अर्ध निम्मे झाले तर दिवस दुप्पट होणार, त्यामुळे उत्तर असेल चाळीस. म्हणजेच दहा कामगारांना वीस दिवस लागतात तर पाच कामगारांना चाळीस दिवस लागणार. पुढे, संजय हा सौरभपेक्षा पाच वर्षांनी मोठा आहे. जर सौरभ वीस वर्षांचा असेल तर संजय किती वर्षाचा आहे? सौरभ किती वर्षाचा आहे? वीस. संजय किती वर्षांनी मोठा आहे? पाच वर्षांनी मोठा आहे, त्यामुळे किती होणार? संजय पंचवीस वर्षाचा होणार. उत्तर काय असेल? ऑप्शन सी, पंचवीस वर्षे. सकाळी आठ ते दुपारी दोन या वेळेत घड्याळाचे काटे किती वेळा एकमेकांना भेटतात? प्रथम आठ ते दोन मध्ये किती तास होणार?
आठ ते नऊ, नऊ ते दहा, दहा ते अकरा, अकरा ते बारा, बारा ते एक, एक ते दोन. या प्रत्येकामध्ये काटा एकदा ना एकदा ओलांडतो, प्रत्येकामध्ये एकदा ओलांडतो. त्यामुळे एकूण किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा वेळा. ऑप्शन काय असणार? ए सहा वेळा. तीन, सहा, बारा, चोवीस आणि प्रश्नचिन्ह. यामध्ये आपण पाहिलं की आपल्याला दिसतं की तीनची दुप्पट सहा, सहाची दुप्पट बारा, बाराची दुप्पट चोवीस, चोवीसची दुप्पट किती असणार आहे? अठ्ठेचाळीस. ऑप्शन सी अठ्ठेचाळीस. पुस्तक वाचन याप्रमाणे पेन्सिल काय असेल? पुस्तकाने आपण वाचतो तर पेन्सिलने आपण लिहितो, लिहिणे. चार व्यक्तींच्या व-, सरासरी वयाचे गुणोत्तर पंचवीस असेल तर एकूण वय किती? चार व्यक्ती आहेत आणि सरासरी वय किती आहे? पंचवीस आहे. मग एकूण वय काढण्यासाठी काय असतं सूत्र आपल्याला? एकूण बरोबर व्यक्तींची संख्या चार गुणिले सरासरी पंचवीस, किती येणार? पंचवीस चौक शंभर. एकूण किती येणार? शंभर आलं. कसं काढलं आपण एकूण? व्यक्तींची संख्या गुणिले सरासरी किती येणार? शंभर. पुढे एका चौरसाची बाजू दहा मीटर असल्यास त्याचे क्षेत्रफळ किती? महत्वाचे सूत्र, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा बाजूचा वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ काढायचं आहे, मग आपल्याला बाजू किती दिल्या त्यांनी? दहाचा वर्ग करावा लागेल. दहाचा वर्ग किती? शंभर. त्यामुळे चौरसाची बाजू दहा मीटर असल्यास त्याचे क्षेत्रफळ किती येणार? शंभर चौरस मीटर. समसंबंध, पक्षी उडणे असेल तर मासा हा मासा आहे, मासा काय असणार आहे? पोहणे. पाच, अकरा, सतरा, तेवीस आणि प्रश्नचिन्ह. प्रथम पाहिलं आपण दुप्पट वगैरे काय आहे काय? नाही आहे. दुसरं पाहिलं यांतील फरक, पाच आणि अकरा मध्ये फरक आहे सहाचा, अकरा आणि सतरा मध्ये सहाचा फरक, सतरा आणि तेवीस मध्ये सहाचा फरक, सेम तेवीस आणि तेवीस अधिक सहा किती? एकोणतीस. त्यामुळे उत्तर काय असेल आपलं? ऑप्शन डी एकोणतीस. पुढचा प्रश्न, माझ्या आईचा मुलगा माझ्यासाठी कोण असणार आहे? माझ्या आईचा मुलगा म्हणजे माझ्यासाठी तो भाऊ असणार आहे. चाळीस विद्यार्थ्यांपैकी साठ टक्के विद्यार्थी पास झाले. पास झालेल्यांची संख्या किती? एकूण विद्यार्थी किती आहेत? चाळीस आहेत. त्यापैकी पास किती झाले? साठ टक्के. टक्क्यांबद्दल आपण टक्क्यांबद्दल काय घेणार? हे टक्के न घेता त्याच्या ठिकाणी आपण घेणार छेद शंभर बरोबर किती येणार? शून्य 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 कॅन्सल, सहा चौक चोवीस.
उत्तर काय असणार आपलं? ऑप्शन बी चोवीस. म्हणजे चाळीस विद्यार्थ्यांपैकी साठ विद्यार्थी पास, साठ टक्के विद्यार्थी पास झाले. म्हणजेच चाळीसचे साठ टक्के किती? चोवीस. साठ किलोमीटर प्रति तास वेगाने पाच तास प्रवास केला तर एकूण अंतर किती? साठ किलोमीटर प्रति तास म्हणजेच तो एका तासाला साठ किलोमीटर जात आहे. तसंच तो पाच तासाला किती किलोमीटर जाणार? कसं येणार? साठ गुणिले पाच किती येणार? तीनशे किलोमीटर. उत्तर आपलं असणार आहे तीनशे किलोमीटर. म्हणजे एका तासाला साठ किलोमीटर, तसेच पाच तासाला तो तीनशे किलोमीटर. रुपये आठशे दोन वर्षे पाच टक्के साधे व्याज, तर व्याज किती? आपल्याला फक्त व्याज विचारले. सर्वप्रथम कोणतं व्याज आहे? साधे व्याज आहे. किती व्याज आहे? पाच टक्के. आणि किती वर्षासाठी? दोन वर्षासाठी. तर एकूण किती टक्के व्याज बसणार? पाच गुणिले दोन दहा टक्के व्याज झालं. व्याज हे दहा टक्के झालं. रक्कम काय आहे? आठशे रुपये, त्यावर दहा टक्के व्याज. टक्क्यांबद्दल मी काय म्हटलं? छेद शंभर घ्यायचं. शून्य शून्य कॅन्सल, आठ गुणिले दहा ऐंशी, म्हणजेच पाच टक्क्यानं दोन वर्षासाठी दहा टक्के व्याज झालं आणि आठशेचं दहा टक्के किती? ऐंशी. ऑप्शन बी ऐंशी. कॅट या शब्दाची संख्या काय? म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला माहिती आहे ए बरोबर एक आहे, बी ची किंमत दोन आहे, सी बरोबर तीन असणार आहे. अशा प्रकारे आपल्याला सी ए टी कॅट याची किंमत काढायची आहे. तर आपल्याला सी ची किंमत तीन माहिती आहे, ए ची किंमत एक आहे आणि टी ची किंमत किती आहे? वीस आहे. सर्वांची बेरीज केली किती येणार? वीस अधिक तीन अधिक एक किती आले एकूण? चोवीस. आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन सी चोवीस. कॅट या शब्दाची संख्या काय आहे? चोवीस आहे. पुढचा प्रश्न, सहाशे वर दहा टक्के वाढ झाली, सहाशे वर दहा टक्के वाढ झाली तर नवीन किंमत काय? सर्वप्रथम आपल्याला काढायचं आहे सहाशेचं दहा टक्के. मग टक्क्यासाठी काय म्हणले मी? दहा छेद शंभर येणार. दोन शून्याला दोन शून्य कॅन्सल, शिल्लक काय राहिलं? सहा गुणिले दहा. सहा गुणिले दहा म्हणजे किती झाले? साठ झाले. म्हणजे सहाशेचं दहा टक्के किती आलं? साठ आलं. ही त्यामध्ये झालेली वाढ आहे. वाढ असेल तर आपण त्यांची बेरीज करणार, त्यामध्ये वाढवणार. सहाशे अधिक साठ किती झाले? सहाशे साठ. आपलं उत्तर काय आलं? नवीन किंमत किती आली? सहाशे साठ आले. समजा आपण परस्पर अविभाज्य दोन संख्या घेऊ, उदाहरणार्थ तीन आणि पाच. आता या दोघांचं एलसीएम आपल्याला काढायचं आहे. कसं काढणार? तीन गुणिले एक, पाच गुणिले एक. सामायिक काय आहे? काय नाही, त्यामुळे तीन गुणिले पाच येणार, पंधरा आलं. म्हणजे याचा अर्थ काय झाला, परस्पर दोन अविभाज्य संख्या असतील म्हणजे त्या एकमेकाला भाग जात नसतील आणि त्यांचा एल सी एम काढायचा असेल तर त्यांना आपापसात गुणावा लागेल. तर आपलं उत्तर काय असणार आहे? दोन्हींचा गुणाकार. परस्पर अविभाज्य दोन संख्या असतील तर त्यांचा एल सी एम हा दोन्हींचा गुणाकार असतो. अधिक सरावासाठी NikamGurukul या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि परीक्षेसाठी शुभेच्छा. Thank you. जर व्हिडिओ आवडला, प्रश्न आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा.